गाड्या सुटल्या आणि लढत चालू झाली. फायनलचा फेरा सुटला. सुंदर अशा मैदानाचा फायनल फेरा पडतोय. सात गाड्या आणि सात गाड्यांचा हा रणसंग्राम आहे. कोण ठरतोय रोख रुपये एकाहत्तर हजारचा मानकरी? काही क्षणाचा अवधी आहे, लढत पाहायला मिळणार आहे. लढत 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 झाली. हे बैलगाडी क्षेत्र आहे आणि या बैलगाडी क्षेत्रामध्ये कधीही काही घडू शकतं. नवीन चेहरा मिळणार का?